नमस्कार, मी अमित काळे News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, लोकसभा निवडणुका झालेल्या आहेत, निवडणुकांचे निकाल पण लागले. सत्ता पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या ताब्यात या देशातल्या सर्वसामान्य जनतेनं दिलेली आहे. मी कालच एक व्हिडिओ बनवलेला होता की आपल्याला मतदान केलं नाही म्हणून सर्वसामान्य माणसावर कसा सूड उगवायचा ते आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं. आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून इंडी आघाडीमध्ये सहभागी असणाऱ्या Trinmul Congress या घटक पक्षाच्या नेत्या आणि पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी त्यांच्या पश्चिम बंगालमध्ये कशा पद्धतीनं लोकांचा सूड उगवायला सुरुवात केलेली आहे या विषयावरती बोलणार आहे. पश्चिम बंगालमध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना मतदान केलं म्हणून ज्या भागात राहणाऱ्या मतदारांनी हे मतदान केलं, तृणमूल काँग्रेसच्या उमेदवाराला न करता भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला ते मतदान केलं, त्या भागातल्या लोकांना पाणीच द्यायचं नाही असा एक नवीन फंडा ममता बॅनर्जी यांनी पश्चिम बंगालमध्ये सुरू केलेला आहे. म्हणजे या इंडी आघाडीमधल्या नेत्यांना असं वाटतं आपल्या राज्यातले, आपल्या भागातले जे सर्वसामान्य नागरिक आहेत ते आपले गुलाम आहेत. या देशामध्ये लोकशाही आहे आणि या घटनेनं या देशातल्या गरीब असेल किंवा श्रीमंत असेल त्या नागरिकाला काही मूलभूत अधिकार दिलेले आहेत आणि मतदान हा सुद्धा त्यातलाच एक महत्त्वाचा आणि मूलभूत अधिकार आहे. गरिबातल्या गरिबाला एकच मतदान करता येतं आणि श्रीमंतातल्या श्रीमंताला सुद्धा एकच मतदान करता येतं. ही गंमत भारतीय लोकशाहीमधली आहे. मात्र वर्षानुवर्ष सत्ता आपल्याच हातात ठेवून सरंजामी प्रवृत्तीनं वागणाऱ्या नेत्यांना या घटनेनं दिलेल्या मूलभूत अधिकाराबद्दल किंवा लोकशाहीबद्दल कसलाही आदर नाही हे त्यांच्या कृतीतून सिद्ध होतं. काल झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये Congress असेल किंवा इंडी आघाडीमधील सहभागी इतर पक्ष असतील यांनी या देशातलं संविधान पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बदलणार असा खोटा प्रचार केलेला होता. मात्र याच संविधानानं जो अधिकार या देशातल्या सर्वसामान्य मतदारांना दिलेला आहे, सर्वसामान्य नागरिकांना दिलेला आहे आणि त्या अधिकाराचा वापर करत मतदारांनी आपल्या इच्छेनुसार मतदान केलेलं आहे, मात्र त्यांच्या मताचा अनादर करून त्यांना त्रास देण्याचा उद्योग इंडी आघाडीमधल्या घटक पक्षांनी चालवलेला आहे. कर्नाटकमध्ये Congress सरकार आहे. त्या Congress सरकारनं लोकसभेच्या निकालानंतर आपल्या राज्यात काँग्रेसला लोकांनी कौल दिला नाही म्हटल्यानंतर तिथं पेट्रोल आणि डिझेलच्या करामध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतला. परिणामी तिथल्या जनतेला आता जास्त दरानं पेट्रोल आणि डिझेल विकत घ्यावं लागणार आहे. दिल्लीमध्ये मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी महिलांना खोटी आश्वासनं दिली. बँक खात्यात एक हजार रुपये वर्ग करतो असं ते म्हणाले, प्रत्यक्षात मात्र दमडीसुद्धा दिली नाही. आणि आता पश्चिम बंगालमध्ये mamta banerjee सरकारनं जीवन म्हणजे पाणी आणि हेच पाणी सर्वसामान्य नागरिकांना न देण्याचा प्रताप केलेला आहे.
आज त्या भागातले लोक रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहेत. तरीसुद्धा पश्चिम बंगालमधलं तृणमूल काँग्रेसचं सरकार नागरिकांना पाणी देत नाहीये. पाण्याशिवाय माणूस जगूच शकत नाही. अन्न, वस्त्र, निवारा ही माणसाची मूलभूत गरज असते आणि मायबाप सरकार आज मूलभूत गरजच भागवत नाही, असं चित्र पश्चिम बंगालचं आहे. पश्चिम बंगालच्या आसनसोल शहरात कुल्टी या परिसरामध्ये हा त्रास देण्याचं काम ममता सरकारनं सुरू केलेलं आहे. या भागात आत्ताच नाही पण गेल्या अनेक दिवसांपासून पाण्याची समस्या ही गंभीर आहे. लोकसभा निवडणुका लागलेल्या होत्या, प्रचाराचा काळ चालू होता, तेव्हा मात्र तिथं इमाने इतबारे व्यवस्थित टँकरनं पाणी पुरवठा करण्यात आला. मात्र निकालानंतर त्या भागातल्या लोकांनी तृणमूल काँग्रेसला कौल न देता तिथं भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला मतदान केल्याचं लक्षात येताच mamta banerjee यांनी तिथं टँकरची संख्या कमी केलेली आहे. नळानं पाणी जिथं येतं तिथं पाणी सोडण्याच्या वेळेमध्ये कपात केलेली आहे. लोकांना पुरेसं पाणी मिळत नाही, त्यांची तहान भागली जात नाही हे लक्षात आल्यामुळं आज त्या परिसरातले लोक रस्त्यावर उतरून ममता सरकारच्या विरोधात आंदोलन करत आहेत. त्या भागातले भारतीय जनता पक्षाचे आमदार अजय कुमार पोद्दार हे सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. हा एक प्रकार नाही तर कलकत्त्यामध्ये एका गृहनिर्माण सोसायटीत राहणाऱ्या नागरिकांनी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना मतं दिली म्हणून त्यांच्या सोसायटीबाहेर कचरा टाकण्याचा प्रताप या सरकारनं केलेला आहे. कचऱ्याचा ढीग लावण्यात आलेला आहे तिथं. तिथल्या एका रहिवाशानं त्याबद्दल ट्विट केलेलं होतं आणि आपली नाराजी व्यक्त केलेली होती. परंतु तृणमूल काँग्रेसच्या नेत्यांना याचं कसलंही सोयरसुतक नाही, कारण तृणमूल काँग्रेसचे महासचिव निलांजन दास यांनी ट्विट करून हा बदला घेण्याचा अहिंसक मार्ग आहे असं म्हटलेलं होतं. म्हणजे या नेत्यांना आपल्या राज्यातले सर्वसामान्य गोरगरीब नागरिक हे आपले गुलामच असावेत, आपण म्हणू तेच त्यांनी करावं असं वाटत असल्यामुळं त्यांनी आपल्या पक्षाला मतदान न केलेल्या लोकांच्या बाबतीत त्यांना मूलभूत सुवि सुविधांपासून वंचित ठेवण्याचा प्रकार सुरू केलेला आहे. अशा प्रवृत्तीला या पुढच्या काळामध्ये या देशातली सर्वसामान्य जनता थारा तर देणार नाहीच, परंतु ज्यावेळी आपला राग व्यक्त करण्याची संधी मिळेल, म्हणजेच स्थानिक निवडणुका जेव्हा होतील तेव्हा मतदान यंत्रातून आपला राग व्यक्त करणं, निषेध व्यक्त करणं हे केल्याशिवाय राहणार नाहीत, याची जाणीव असा बदला घेणाऱ्या राजकीय पक्षांनी ठेवण्याची आवश्यकता आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.